Hello everyone, आज आपण बघणार आहे एक नवीन फ्लावरची डिझाईन्स. त्या आपण काय केलं, साईडचा पेपर कटिंग करून घेतला. आपण हा त्रिकोणमध्ये बरोबर चौकोन स्क्वेअर आपला स्क्वेअर येण्यासाठी हा पेपर कटिंग केला. तर परफेक्टली आपला हा 2 फुटाचा पेपर तयार झालेला आहे. म्हणजे 2 फुटाची तुम्ही रांगोळी तुम्ही बनवू शकता, कारण 3 फुटाचा खूपच मोठा होईल म्हणून मी 2च फुटाचा दाखवतोय. तुम्ही 3 फुटाची रांगोळी तुम्ही इझी बनवू शकता. तर मी त्याच्यासाठी हा पेपर स्क्वेअर करून घेतलेला आहे, कारण मला बरोबर माप पाहिजे होता म्हणून मी हा घेतलेला आहे. आता आपण फक्त हे लाईन्स मारून घेतले तिकडून असे आणि असं, तर आपल्याला चारी बाजूने घेतलोय आपण. तुम्हाला क्लिअर दिसतंय ना व्हिडिओ?
हो हो.
तर आपल्याला इथे पण 1.5 किंवा 1.5 इंचाच तुम्हाला स्क्वेअर करून घ्यायचे, ते गोल करून घ्यायचंय. तुम्हाला करायचं तर तुम्ही करू शकता, नाहीतर नंतर अवॉइड करू शकता याला. ओके, तुमची मर्जी. एकदा डिझाईन तुम्ही बघून घ्या, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करून घेऊ शकता. या जे प्रत्येक लाईन्स जे आहेत, मी अजून एक एक लाईन्स मध्ये मारून घेतले ना. हे म्हणजे कसं आहे, फक्त मार्किंग करून घ्यायचंय तुम्हाला बरोबर व्यवस्थित वर्तुळ काढण्यासाठी. तुम्ही कोणतीही रांगोळी बनवा तर तुम्हाला हे उपयोगाचं आहे. तर आता मी फक्त मार्किंगसाठी करून घेतलेला हा. तर आता आपल्याला इथून घ्यायचंय, आपल्याला किती मोठा राऊंड पाहिजे त्याच्यावर तुमच्यावर डिपेंड आहे. तर आपल्याला किती मोठा वर्तुळ पाहिजे इथून, जर तुम्हाला इथून घ्यायचं असेल तर तिथून घेऊ शकता, जर नसेल पाहिजे तुम्हाला, जर इथे पाहिजे असेल तर तुम्ही तिथून पण घेऊ शकता. तर मी तुम्हाला इथूनच दाखवते, कारण मी थोडासा छोटा घेते. हा पेपर 2 फुटाचा आहे, तुम्हाला 3 फुटाच्या वरती रांगोळी तुम्हाला बनवायची आहे. तर मी इथून घेते. आता हा 5 इंचाचा घेते. तुम्हाला जर 3 फुटाची रांगोळी घ्यायची 7 इंच घेऊ शकता, पण मला आता इथे 2च वर्तुळ घेते, तुम्हाला 3 वर्तुळ घ्यायचे. तर इथून सगळीकडे आपल्याला 5 घ्या, 4 घ्या. 4 घेतलं तर तुम्हाला दिसेल का एवढं छोटं? ठीक आहे, मी 3 लाईन घेते, त्याच्यामध्ये 4 4 घेते, तुम्ही मोठी घ्या. तुम्हाला काय करायचंय, मोठा डिझाईन घ्यायची आहे राऊंड. ते.
तुमच्या इकडे जर प्रिंटआउट मिळत असतील एवढ्या मोठ्या तर तुम्ही काढू शकता, नाहीतर हाताने डिझाईन क्रिएट करा. हे आपल्याला 11 इंचाचा वर्तुळ आहे. ओके, तर आता मी हलकासा मारून घेते, इथे आपल्याला डिझाईन काढायचं आहे. ओके, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. मी वर्तुळ काढते फक्त. तर आपण हे 11 इंचाचं म्हणजे आपण किती 11 इंचाचं वर्तुळ काढलाय आपण. आता इथे पण मी 5 घेते म्हणजे कम्प्लिटली होऊन जाईल. हे तुम्हाला दिसते का हे मधली लाईन? फक्त हलकीशी लाईन मारते मी. हे सगळीकडे आपल्याला 5 इंचाच घ्यायचंय. फक्त हे पॉइंट जे आहेत आपण मारलेले याला फक्त राऊंड शेप मध्ये जॉईंट करून घ्यायचंय. एकदम परफेक्ट असं आपल्याला वर्तुळ कसं काढायचं हे तर समजलं तुम्हाला, सर्वांना समजलं की आपण परफेक्ट राऊंड शेप कसा घ्यायचा. तर हे तुम्ही असं घेऊ शकता. आणि मधली जी लाईन आहे तुम्हाला हलकीशी लाईन दिसत असेल, एक हिच्या मधली जी लाईन दिसते, ही जी लाईन दिसते याच्यामधली या मोठ्या दोन्हीच्या मधली जी लाईन आहे, तर आपल्याला काय करायचंय, हे सोडायचंय, हे मधल्याला पकडायचंय. तर आपण इथे किती घेतलं होतं, 4 घेतलं होतं, तर बरोबर आपण इथे 4 घेतलं होतं. आता 4चे निम्म किती येतं आपल्याला, 2चे पॉइंट घ्यायचे तिथे, कुठे एक सोडायचं एकला पकडायचं, बरोबर 2च्या मध्ये मध्ये काढायचं.
एक लाईन सोडायचं, एक लाईनला घ्यायचंय. एक फ्लावरचा शेप तुम्हाला व्यवस्थित यावं असं. तर आता मी इथे काय केलं, या चारच्या मधला जो घेतला होता त्याच्यामध्ये घेतला. तर आता आपण इथे मध्ये मध्ये जे पॉइंट मारले होते आपण, दिसतंय का इथे, हे पाच पाच पॉइंट मारलो होतो आपण. आता त्याला हे जॉईंट करायचे. तुम्हाला फ्लावरच्या शेप मध्ये द्यायचे तर तुम्ही देऊ शकता, नाहीतर सरळ लाईन्स मारून तुम्ही हे जॉईंट करू शकता. तर आता इथे 3D effect आपल्याला कसं द्यायचं आहे त्याची डिझाईन क्रिएट करायची तर आपल्याला तुम्ही फ्लावर शेप मध्ये पण द्या किंवा आपल्या काजू कतलीचा जो शेप असतो त्याच्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता. आपण याच्यावरती दोन डिझाईन क्रिएट करूया, कारण आपण पेपर फोल्डिंग केलंच आहे. एक डिझाईन इकडे काढूया आणि आता ही डिझाईन एक काढू आपण. तर आता आपल्याला फक्त राऊंड शेप मध्ये इथून घ्यायचं असं. तर एवढं तरी समजलं आपण काय केलं ते. आता तुम्हाला इथे दिसते अजून एक इथे छोटे छोटे पॉइंट्स आहेत, तिथे मध्ये छोटे छोटे मधले पॉइंट्स आहेत. आपल्याला इथे पण आता ड्रॉइंग काढायचंय. तर आता आपल्याला काय केलं, इथे जे मधली जी लाईन आहे आपण जे आहे म्हणजे आपण पेपर फोल्ड केलेला होता इथे, हे दिसतंय तुम्हाला हे आणि ही जी लाईन आहे, तर आपल्याला इथे पण आपल्याला या दोन्हींच्या मध्येच काढायचं. इथे आपल्याला याच्या मध्ये काढून आपल्याला हे पण पॉइंट आपल्याला जॉईंट करायचंय. जर तुम्हाला हे जर डिझाईन नको असेल तर तुम्ही दुसरी डिझाईन पण याच्यावरनं तुम्ही क्रिएट करू शकता. याच्यावरनं भरपूर असे हजारो डिझाईन आपल्याला क्रिएट करता येतात.
तर आता आपल्याला इथून पण आपल्याला असंच करायचं आहे डिझाईन. हे पॉइंट ह्या पॉइंटला जॉईंट करायचं, हे पॉइंट याला जॉईंट करायचं राऊंड शेप मध्येच. तर एक आपल्याला फ्लावर शेप पाहिजे. एवढं समजलं तुम्हाला? तर त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता उलटा करून घ्यायचंय. हे पॉइंट आता ह्या पॉइंटला जॉईन करायचं. तर आता आपल्याला एवढं तरी समजलं, सगळ्यांना समजलं एवढं? आपण काय केलं ते फक्त मी ते फ्लावर काढून घेतलं होतं आपण.
हो हो.
तर आता आपल्याला काय करायचंय, इथून आता याला मोठी डिझाईन काढून घ्यायची आपल्याला. आता इथे बाकीचे जे फ्लावर आहेत तर तुम्हाला एवढं जरी समजलं तर आता या 5च्या मध्ये आपल्याला किती घ्यायचंय, 2.5 घ्यायचंय. तर सगळीकडे 2.5 पॉइंट काढून घ्यायचे, सगळ्याचे 2.5 पॉइंट का मिडल काढून घ्यायचेत आपल्याला.
आता हे पॉइंट याला जॉईंट करते आणि हे पॉइंट इकडे जॉईंट करते. आणि हे पॉइंट जो आहे इथे जॉईंट करायचं. ही जी लाईन आलेली असते ना आपली, इथून येते. एवढं समजलं? त्यानंतर अजून ह्याच्यामधले जे पॉइंट आहेत याला जॉईंट करायचे. तर तुम्हाला असंच करत जायचे ते. हे पॉइंट ह्या पॉइंटला जॉईंट, तर आपल्याला सरळ असंच करून घ्यायचे सगळे.
तर या ग्राउंडच्या मध्ये पण तुम्हाला आता द्यायचं आहे. हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये फिलिंग करून घ्यायचंय. म्हणजे आता 2 इथे 4 येतात, 4च्या मधला तुम्हाला 2चा पॉईंट घ्यायचा आहे. तर एवढं तरी समजलं तुम्हाला. हे आपण काय केलं, हे डिझाईन तर तुम्हाला समजली. आता तुम्हाला येतं डिझाईन काढता, तर एकदम सोपं आहे, एवढं काय हार्ड नाही याच्यामध्ये. तर तुम्ही स्वतः डिझाईन क्रिएट करू शकता. तर हे 5 फुटाची रांगोळी तुम्हाला बनवायची आहे. 3 फुटाची बनवा वाटल्यास जर तुम्हाला खूप मोठं वाटत असेल तर. ओके, एवढं समजलं? तर तुम्हाला मी याचा फोटो पाठवते. जर तुम्हाला समजत नसेल, येत नसेल तर तुम्ही प्रिंट आउट काढा. तर आता आपल्याला काय करायचंय, एक चांगली डिझाईन आपण क्रिएट करूया पाठीमागे. तर एवढं समजलं सिम्पल वाला? कुणाला नाही समजलं याच्यामध्ये? Sangeeta madam, Mansi madam, Sushma madam, Smriti madam,
समजलं, समजलं.
तर तुम्ही करू शकता ना आता हे?
हम्म. उद्या दाखवते.
हो हो. जसं आपण पेपर फोल्डिंग केलं तसंच याला पण फोल्डिंग करायचंय. आणि याला आपल्याला काय करायचंय, एक एक इंचापासून आपल्याला गोल गोल करायचं याला. आता ह्याला अर्ध्या अर्ध्या इंचाचा थोडा थोडा अंतरावरती मी मारून घेते याला लाईन्स. थोडंसं अंतर ठेवून याला थोड्याशा एक एक अंतरावरती तुम्ही आता मी याच्यापेक्षा थोडासा मोठा घेते. हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला किती 8 इंचाचंच वर्तुळ घ्यायचंय. प्रत्येक ठिकाणी 8 इंच घ्यायचंय. या वर्तुळापासून आपल्याला 8 इंच ठेवायचं आहे. एक मोठा असा आपल्याला एक वर्तुळ साधा आणि सिंपल एकच वर्तुळ काढून घ्यायचं याच्यामध्ये. रांगोळी डिझाईन क्रिएट करतोय आपण. किती घेतलोय? ह्या वर्तुळपासून आपण 8 इंचाचा हा सिंपल असा वर्तुळ काढून घेतलाय आपण, गोल राऊंड काढून घेतलाय याच्यामध्ये. ओके, आपण 8 इंचाचा काढलाय. तर आपल्याला काय करायचंय, इथून एक आपल्याला, तर हे पॉइंट आहे आणि हे पॉइंट आहे, हे जे लाईन्स आहेत मधली एक लाईन सोडली तर हे एक पॉइंट, हे एक पॉइंट घ्यायचंय आपल्याला आणि इथून असं याला जॉईंट करायचंय इथे. तर तुम्हाला काय करायचं, इथून सेम असेल
स्टार्टिंग पासून दाखवा.
दाखवायचं का, इथून आपण एक वर्तुळ काढून घेतलंय छोट्या छोट्या अंतरावरती सोडून. ओके, मग ह्या असं आपण जो पेपर फोल्डिंग करतो नेहमीप्रमाणे तसं फोल्ड करायचं आहे. ते काढल्यानंतर आपण 8 इंचाचा इथून आपण काय केलंय, लाईन्स मारून घेतलाय, गोल सर्कल काढून घेतलाय आपण. तर आता मी हे लाईन्स इथून मारून घेतले इथे. तर एक लाईन सोडायची मधली, परत त्याला इथून आपल्याला जॉईन करून घ्यायचं. हा जो मेन पॉइंट आहे इथे त्याला जॉईन करून घ्यायचंय. आपल्याला एक लाईन सोडून एक लाईन्स मध्ये मारायचे आहे.
एवढं तरी समजलं. तर त्यानंतर आता जी मधली जी लाईन आहे इथे, ही जी मधली जी लाईन आहे आपण सोडली होती, या लाईनीपासून आपल्याला किती इंचाचं घ्यायचं आहे, आपल्याला 2 इंच आपल्याला सोडायचं आहे. 2 किंवा 1.5 घेऊ शकता तुम्ही. 1.5 इंचाचं माप घ्या, प्रत्येक ठिकाणी 1.5 इंचाचं माप घ्यायचं आहे. या सर्कल पासून आपल्याला प्रत्येकी 1.5 इंचाचं माप घ्यायचं आहे प्रत्येक ठिकाणी. आता मध्यमध्ये 1.5 इंचाचं माप वरून खाली घ्यायचं आहे आपल्याला. हे आपले झालेलं आहे, 1.5 इंचाचं बरोबर आपल्याला सर्कल झालेलं आहे. तर आपल्याला इथं सर्कल मारायचं नाही, आता आपल्याला काय करायचं आहे, हाफ सर्कल. हे पॉइंट आणि हे पॉइंट आपल्याला काय करायचंय, हाफ सर्कल मध्ये घ्यायचंय. हे पॉइंट आणि हे पॉइंट आपल्याला जॉईंट करायचे, इथे सर्कल हाफ सर्कल मध्ये इकडे घ्यायचं, उलटा सर्कल काढायचा आहे. तर ही डिझाईन आपल्याला एकदम सिंपल आणि सोबर दिसून येते. तर याच्यामध्ये पण आपल्याला 3D इफेक्टच द्यायचा आहे याला. तर हे डिझाईन समजले तुम्हाला? याला काय करायचं, तर मध्ये जे सेंटर आहे तर आपल्याला सेंटर इथूनच घ्यायचंय. मी याला सेंटर घेतलंय. आता आपला हा जो मधला सेंटर आहे सगळीकडे तेच मारून घ्यायचं. हा पहिला जी लाईन आहे आपण हे सगळं क्लिअर मारून घ्यायचं याला.
तर आता आपण हे सगळीकडे असं लाईन्स मारून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला काय करायचंय, याच्यामध्ये जेवढा अंतर आहे, याच्यामध्ये किती आहे 1 आणि इथं 2, तर हे 4 पॉइंट इथे येतात. तर त्याच्यामध्ये भरमध्ये आपल्याला 2 पॉइंट मध्ये येतात. इथे पण आपल्याला तसंच करायचंय, याच्यामध्ये काढायचंय आपल्याला. तर ह्या दोन्हीचा मध्ये आपण काढलो तर आपल्याला 3D effect साठी आपल्याला हा पॉइंट काढून घेतला. तर इथे पॉइंट मारून घेतोय आपण रांगोळीसाठी. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असंच करून घ्यायचं. तर याचा प्रत्येक ठिकाणी मध्ये काढून घ्यायचंय. तर आपल्याला हे प्रत्येक राऊंड शेप मध्ये तुम्हाला हे करून घ्यायचंय. सगळीकडे हेच तुम्हाला पॉइंट ठेवायचे आहेत. समजलं हे डिझाईन कसे करायचे ते प्रत्येकांना दिसला?
हो हो.
तर ही आपली 2 फुटाची रांगोळी परफेक्ट तयार झालेली आहे. एव्हरीवन, आपण आज क्लास इथं स्टॉप करूया आपण.
पहिले वाले गोल होते.
Okay, bye everyone.
Okay.
Bye. आणि आताचे पाठव.